नमस्कार, Letter Garden YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. ओके, गेल्या वेळेचा व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर नवीन सबस्क्रायबर्स आपल्या Letter Garden YouTube चॅनलमध्ये इन्वॉल्व्ह झालेले आहेत. तर खूप जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे, तर त्यांचं आधी सगळ्यात आधी त्यांचं खूप मनापासनं स्वागत आणि खूप मनापासनं त्यांना thank you. असंच चॅनलच्या वाढीमध्ये हातभार लावत राहा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत चॅनल पोचवायला मदत करा. आपण पटकन आपल्या इंग्लिश कसं बोलायचं, छोटी छोटी आजची सोपी वाक्य आहेत इंग्लिशची, ते बघायला, वाचायला, शिकायला सुरुवात करूयात. ओके, आज थोडासा इंटरेस्टिंग प्रकार आहे. बऱ्याचदा असं असतं की एकच शब्द असतो, हां, मराठीतसुद्धा असतं तसं, इंग्लिशमध्ये सुद्धा असतं तसं. तर एक शब्द असतो पण तो आपण वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वापरतो, बरोबर? तर आजचा शब्द आहे Get. ओके, आता Get म्हणजे आपण on your mark get set go असंही म्हणतो, किंवा I like to get gifts म्हणजे मला भेटवस्तू स्वीकारायला खूप आवडतं असंही आपण म्हणू शकतो. तर दोन वेगळ्या कॉन्टॅक्ट्समध्ये हा शब्द वेगळ्या प्रकारे येतो. तर अशीच आज आपण एक 20 ते 25 वाक्य या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पटकन सुरू करूयात. I get up at 6 AM every day म्हणजे काय, मी रोज सकाळी 6 वाजता उठते. Okay, I get up at 6 AM every day, मी रोज सकाळी 6 वाजता उठते. किती सोपं वाक्य आहे, हो की नाही? तर आता इथे Get हा शब्द मी उठते या अर्थाने आलेला आहे. आपण इथे वेकअप असंही म्हणू शकतो, Get up असंही म्हणू शकतो. ठीक आहे. Did you get my message? तुला माझा मेसेज मिळाला का? Did you get my message? तुला माझा मेसेज मिळाला का? Let's get some water. थोडंसं पाणी घेऊयात. आता हे थोडंसं कोणत्या संदर्भात वापरता येईल वाक्य? समजा आपण कुठे पिकनिकला गेलोय, कुठे बाहेर फिरायला गेलोय, पाणी संपलंय बाटलीतलं, तर चल आपण कुठेतरी पाणी शोधूया, पाणी कुठून तरी घेऊन येऊया, असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हे वाक्य आपण वापरू शकतो. किंवा तुम्ही कुठे बाहेर फिरायला गेला आहात मार्केटला वगैरे आणि थोडंसं दमून थकून तहानलेले असे घरी आलेला आहात, तर तुम्ही तुमच्यासोबत जे कोणी व्यक्ती आहे त्यांना असं म्हणू शकता इंग्लिशमध्ये. She got a new job. तिला नवीन जॉब मिळाला. Okay, she got a new job, तिला नवीन नोकरी मिळाली. He got angry. त्याला राग आला. मी काहीतरी बोलले आणि त्याला राग आला. He got angry. Okay, I didn't get your point. मला समजलं नाही. I didn't get your point. मला नीट समजलं नाही. असं जेव्हा आपल्याला समोरच्याला सांगायचं असतं तेव्हा आपण इंग्लिशमध्ये हे म्हणू शकतो. It's getting cold outside. बाहेर खूप थंड आहे. It's getting cold outside किंवा हळूहळू थंडी वाढत चालली आहे असंही अर्थाने आपण हे घेऊ शकतो. We need to get ready for the meeting.
इथे आपण फंक्शन हा शब्दसुद्धा वापरू शकतो. We need to get ready for the function. तर तुम्ही ऑफिसमध्ये असाल, तुम्हाला मीटिंगसाठी रेडी व्हायचं आहे तर असं वाक्य वापरू शकता. तुम्ही घरी असाल, तुम्हाला कोणत्या समारंभाला जायचं असेल तर त्यावेळेला तुम्ही तिथे फंक्शन हा शब्द वापरून हे वाक्य तयार करू शकता. Get well soon, लवकर बरा हो किंवा लवकर बरी हो. Get well soon. How did you get there so fast? तू तिथे इतक्या लवकर कशी पोहोचलीस किंवा तू तिथे इतक्या लवकर कसा पोहोचलास? I got a gift for you. माझ्याकडे तुझ्यासाठी एक भेटवस्तू आहे किंवा गिफ्ट आहे. Can you get me a glass of water? मला थोडंसं पाणी देशील का? Can you get me a glass of water? मला थोडंसं पाणी देशील का? I got tired after a long walk. I got tired after a long walk. खूप चालल्यानंतर मी खूप थकून गेले. He got lost in the crowd. गर्दीमध्ये तो हरवला किंवा चुकामुक झाली असंही म्हणू शकतो. She got married last year. गेल्या वर्षी तिचं लग्न झालं. She got married last year. गेल्या वर्षी तिचं लग्न झालं. We got stuck in traffic. आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो. किंवा खूप ट्रॅफिक लागलं असं आपण जेव्हा मराठीत म्हणतो तेव्हासुद्धा we got stuck in traffic असं आपण म्हणू शकतो. I get nervous before exams. परीक्षेच्या आधी मला थोडीशी भीती वाटते. I get nervous before exams. Did you get the job? तुला नोकरी मिळाली का? तुला जॉब मिळाला का? Let's get started. चल आपण सुरू करूया. ओके, समजा अभ्यासाला बसायचं आहे तर तुम्ही अभ्यासाला बसायच्या आधी जे कोणी घरी तुमचा अभ्यास घेत असेल, आई, बाबा किंवा मोठं भावंड कोणी असेल किंवा तुमच्या फ्रेंडसोबत तुम्ही अभ्यास करत असाल किंवा समजा तुम्ही मोठे आहात तर उद्यापासून समजा वॉकिंगला जायचं आहे, व्यायाम सुरू करायचा आहे कोणासोबत तरी, तर तुम्ही हे वाक्य म्हणू शकता, let's get started. He got hurt while playing. खेळताना त्याला लागलं. He got hurt while playing. She got promoted last month. गेल्या महिन्यात तिचं प्रमोशन झालं, म्हणजे तिला बढती मिळाली, एक पद तिला मोठं मिळालं. I need to get some rest. मला थोडीशी विश्रांती हवी आहे किंवा मला थोडा आराम करायचा आहे. I need to get some rest. You will get better with practice. You will get better with practice. जितकी प्रॅक्टिस करशील तितकं तुला अधिकाधिक चांगलं जमेल. आपण इकडे इंग्लिश शिकतो आहे तर इंग्लिशच्या बाबतीत हे वाक्य नक्कीच लागू पडतं. We got home late. आम्ही घरी उशिरा आलो. We got home late. आम्ही घरी उशिरा आलो किंवा घरी यायला उशीर झाला. He got scared after watching the horror movie. He got scared after watching the horror movie.
तर ही 25 वाक्य आपण बघितली आहे. त्याच्यामध्ये Get किंवा गॉट या शब्दाचा वेगवेगळ्या संदर्भात आपण म्हणजे तशी वाक्य बनवलेली आहेत. तर हा व्हिडिओ बघा, ह्याची घरी प्रॅक्टिस करा. आणि इथे 25 वाक्य सांगितलेली आहेत, तर तेवढीच नाही आहेत, तुम्ही अजूनही वाक्य नवीन शोधू शकता. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ज्यांनी ज्यांनी बघितलेला आहे त्यांना खूप मनापासून thank you. आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी करायला विसरू नका. पुढच्या वेळेला नवीन टॉपिकसह पुन्हा भेटूया. Bye bye.